हाय, गुड मॉर्निंग. कशा आहेत सर्वजण? मजेत असताना. तर बघा, सकाळचे वाजले 7. तर आज मी खाली आले, मी आणि विघ्नेश असंच फिरायला. मम्मी पप्पा पण आले, पण ते कुठे येतात तर मी त्यांना शोधते. तर बघा कसं ऊन पडलंय. त्यांना बाहेर बघतो आहे का, खूप गार हवा आहे इथं बाहेर. तर बाहेर बघू ते आहेत का. आपल्या बघा इथेच ते. <laughs> त्यांचा वर्कआउट झालाय आत्ताच. हे बघा इथं बसले. <laughs> तर बघा किती भारी वातावरण आहे. नाही पडलं तर हळूहळू येत आहे. आम्ही रोज येतो बाहेर, पण चला आज आलोय तर व्हिडिओ काढू बाहेर. तर बघा अजून दुकानं काय खोलले नाही आहेत. तर बघा मस्त रोडने गाड्या चालल्या. एक ट्रेन येऊन गेलेली आहे. बघा इथं स्टेशन आहे. हा बघा इथं स्टेशन आहे आणि समोरच गेट आहे. म्हणजे किती जवळ आहे आम्हाला स्टेशन बघा. इकडं अजून दुकानं खोलले नाही आहेत. त्यांचा चाललाय पसायदान, पसायदान चालू आहे. तर खूप छान वाटतं खाली आल्यावर. गाड्या जातात, ट्रेन जाते बघायला. इथं पेपरवाले काका आहेत. तर बघा तुम्हाला मी बिल्डिंग दाखवते. तर बघा 15-15 माळ्याच्या बिल्डिंग आहेत बघा. इथून तिथून बघा किती लांब आहेत एवढे. तिथं ब्युटी पार्लर आहे, इथं हाराचं आहे, इथं सुपर मार्केट आहे. बघा. पोरं शाळेत चालत सकाळ सकाळ सायकलीवर. किती छान वाटतं सकाळ सकाळ.
तर बघा, यांचा वर्कआउट झालेला आहे आता. किती छान वाटतं, मला तर खूप छान वाटतं. आम्ही रोज सकाळ सकाळ खाली येतो. हा बघ इथं रेवा सुपर मार्केट. तिथे हळूहळू थोडे दुकानं होत आहेत. तर बघा कसं वाटतं सकाळ सकाळचं वातावरण, खूप प्रसन्न आणि छान वाटतं. मी विघ्नेशला घेऊन खाली आले होते फिरायला असंच. इथं जेवण भाकरी सेंटर, भूमी अन्नपूर्णा भाकरी सेंटर. इथे जेवण असतं, जेवण आहे, गाळा आहे. इथे बघा शोचे झाडं ते रसाचं आहे. बघा बघा कसं ऊन पडलंय, किती छान. इकडे गेट आहे या साईडला. आमची बिल्डिंग आहे बघा, आम्ही इथं राहतो. ऊन आलंय आता, ऊन ऊन पडत आहे.
त्या व्यक्तीला टॅबलेट का चालत नाही? वजन टॅबलेट नंतर पडतोय. झाले वयाने कमी, 49 वर्षाचा मी आहे. हे मॅडम.
आम्ही चाललोय घरी आता. सकाळचं वातावरण खूप गार आहे, हवा खूप गार हवा आलेली आहे. बघा बघा, आम्ही चाललोय आता घरी. बघा, यांचा वर्कआउट झालेला आहे. खूप गार हवा आहे मस्त. आम्ही चाललो आता घरी. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला, सकाळचं वातावरण कसं वाटलं? मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कसा वाटलं व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. तर चला मी व्हिडिओ इथेच ओपन बंद करते. चला बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.